नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. सातारा जिल्ह्यातील उपजिल्हा रुग्णालय, फलटण येथे कार्यस्थ असलेल्या महिला वैद्यकीय अधिकारी दिवंगत डॉक्टर संपदा मुंडे यांनी दैनंदिन कामकाजाच्या प्रचंड तणावामुळे संशयास्पद मृत्यू झाला. ही घटना अत्यंत दुर्दैवी, अमानुष व संतापजनक असून ही राज्यातील संपूर्ण जनता व आरोग्य अधिकारी कर्मचारी वर्गामध्ये तीव्र असंतोष, असुरक्षितता व संस्थात्मक अविश्वास निर्माण करणारी घटना असून या घटनेचा महाराष्ट्र राज्य राजपत्रित वैद्यकीय अधिकारी गट अ संघटनेच्या वतीने तीव्र निषेध करीत ही बाब केवळ एका महिला अधिकाऱ्यापुरती मर्यादित नसून संपूर्ण सार्वजनिक आरोग्य यंत्रणेच्या सुरक्षिततेवर पर्यायी समाजावर थेट आघात करणारी आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळेपर्यंत लढा देणार असल्याची माहिती राजपत्रित वैद्यकीय अधिकारी संघटना गट महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष डॉक्टर राहुल कन्नमवार यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. डॉक्टर मुंडे यांच्या हातावरील सुसाईड नोटमध्ये आणि त्यांच्या तक्रार अर्जामध्ये आरोपीचा स्पष्ट उल्लेख असून त्यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या व्यक्तींवर तातडीने आत्महत्येस प्रवृत्त करणे, बलात्कार तसेच बी एन एस कायदा आणि हेल्थ प्रोटेक्शन ॲक्ट अंतर्गत कठोर कारवाई करण्याची मागणी देखील त्यांनी यावेळी केली. यावेळी पत्रकार परिषदेला doctor Sandeep Gedam, doctor Nilesh Tapre, doctor Vijay Kokda, doctor Pravin Umargekar, doctor Narendra Dumke, doctor Pravin Padve, doctor Pramod Rewale उपस्थित होते.
हे मी नमस्कार, मी डॉक्टर राहुल कन्नमवार, राज्य अध्यक्ष मॅगमो, Maharashtra Gazetted Medical Officer Group A संघटनेचा मी राज्य अध्यक्ष आहे. माझ्यासोबत माझे पूर्ण संघटनाचे राज्य कार्यकारिणीचे लोक आहेत, समन्वयक आमचे टापरे सर आहेत आणि राज्य हे राज्य कार्य अध्यक्ष विजय अकोलकर आहेत. जी काही फलटण इथे जी घटना घडली त्याच्याबद्दल आम्ही आज आपल्यासमोर आलेलो आहोत. फलटण इथली अतिशय दुर्दैवी जी घटना घडलेली आहे चोवीस तारखेला, ती आमची महिला बहीण, तिच्यावर जो अन्याय झाला, तिने जे सुसाईड केलं त्याच्यामुळे ती अन्यायामुळे तिने सुसाईड करावं लागलं आणि तिच्या हातावर तिने नोट लिहून ठेवली होती. आणि नंतर सुसाईड नंतर जे काही आता जे काही हे होत आहे त्याच्याबद्दल आम्ही समोर आलेलो आहे की आम्हाला जे काही अपेक्षित आहे की आम्ही आम्ही आज मीडियासमोर का आलो, गेले चोवीस तारखेला घटना झाली आणि आज आम्ही का आलो, कारण की आम्हाला थोडीशी सत्यता जाणून घ्यायची होती. म्हणून आम्ही काय केलं तर आम्ही दोन शिष्टमंडळ तयार केलं. एक शिष्टमंडळ बीडला तिच्या राहत्या घरी गेलं आणि दुसरं शिष्टमंडळ तिच्या जी जिथे काम करत होती तिथे गेलं. दोघांनी पण आम्हाला माहिती सांगितली की सर ती अतिशय तणावात होती, ती अतिशय तणावामध्ये काम करत होती आणि त्याबद्दलचा तणावाबद्दल तिने लेखी कंप्लेंटसुद्धा सोळा सोळा एकोणीस जूनला एस पींना केली होती, पण तिच्या तक्रारीची दखल घेण्यात आली नाही आणि नंतर तिच्यावर सुद्धा चौकशी बसवण्यात आली होती, त्यामुळे ती अजून प्रेशरमध्ये आली होती. ही आमची स्वर्गीय बहीण जी आहे, छोटी बहीण, तिने तिला प्रशा नोकरीत येऊन हा काय फार नवीन होती ती, त्यामुळे कदाचित तिला कुठे दाद मागावी हे माहीत नव्हतं. तिला वाटलं की पोलिसांचा रि रिपोर्टबद्दल त्रास देत आहे म्हणून त्यांनी एस पींनाच तक्रार केली. तिने आमच्या आरोग्य खात्यामध्ये हायर हायरार्कीला जर समजा कुठे केली असती तर तिला दादही भेटला असता, पण उलटी तिच्यावरच चौकशी लागली होती त्या आणि नंतर तिला नाईलाजास्तव स्वतःचा बळी द्यावा लागला. ही जी घटना घडली ती ही जी बहीण आहे आमची, ही अतिशय हालाक्याच्या परिस्थितीतून घरी आली, घरा परिस्थिती होती. आपल्या घराचा तो आर्थिक आधारस्तंभ म्हणून ती काम करत होती, पण तरीसुद्धा तिला जीव द्यावा लागला. फार स्वाभिमानी कुटुंबातनं ती आलेली आहे. या सगळ्या गोष्टी आम्हाला कुठेतरी मनाला हे हे करून गेल्या आणि याची वस्तुस्थिती पाहिल्यावर आम्ही आज पुढे आम आम्ही शा शासनाजवळ काही मागण्या मागणार आहोत. मागण्या अशा आहे की जी काही चौकशी आपण करणार आहे ती तिथल्या लोकल पोलीस किंवा लोकल एस पीकडनं नको, आम्हाला एस आय टीकडनं पाहिजे आणि विशेष करून त्याच्यात महिला अधिकारी पाहिजे जी महिलेचं दुःख समजू शकेल. दुसरी मागणी आमची अशी राहील की बुवा आम्हाला त्याला प्रोटेक्शन ॲक्टसुद्धा आम्हाला महिलांसाठी पाहिजे आहे. नंतर दुसरी गोष्ट, समाज माध्यमामध्ये जी काही आज तिच्याबद्दलचं, तिच्या चरित्र्याबद्दल म्हणा किंवा हे जात आहे ती तिथे कुठेतरी थांबवायला पाहिजे. ही आमची कळकळीची विनंती आहे. एस आय टी तर पाहिजेच आहे, पण हे आधी इमिजिएट इफेक्टनी थांबवायला पाहिजे, कारण की त्या कुटुंबावर तर धक्का बसलेलाच आहे. आपली करती करता घरचा करती बाई गेलेली आहे आणि वरनं आता त्यांना ह्या तिच्या चारित्र्याबद्दल ऐकावं लागतं. तर ती भावना आपण लक्षात घ्यायला पाहिजे की त्या कोणत्या भावनेतनं ते कुटुंब चाललेलं असेल. या गोष्टीसुद्धा आहे. प्रोटेक्शन आम्हाला महिलांना सुद्धा पुढे प्रोटेक्शन तिथे भेटलं पाहिजे. आपण आज इथे स्त्री बळकटीकरणाबद्दल बोलतोय आणि अशा जर घटना घडत असतील आणि हे एव्हिडन्सेस कुठे मिटावे नाही, जिच्यावर जो काही अन्याय झाला तिला ॲक्च्युअल न्याय भेटावा, ही आमची कळकळीची विनंती आहे. पुढे सर तुम्ही टप्पे सांगा.
व प्रशासकीय गुन्हे दाखल करावे. आदरणीय मुख्यमंत्र्यांनी निलंबित केलं, पण आम्हाला त्यांच्यावर फौजदारी व प्रशासकीय शिस्तभंगाची कारवाई हवी आहे. तसेच पीडित कुटुंब जे हालाकीच्या परिस्थितीत आहे, शेतकरी घरातले आहे, त्यांना मदत हवी. हे जर आम्हाला हे जर ह्या मागण्या जर आमच्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही नाईलाजास्तव आम्हाला आंदोलन करावं लागेल. आणि सुरुवातीच्या टप्प्यात आम्ही जनतेला किंवा रुग्णांना त्रास होणार नाही अशा स्वरूपाचं आंदोलन आम्ही प्लॅन केलेलं आहे. जसं सत्तावीस ते एकतीस तारखेपर्यंत आम्ही काळ्या फिती लावून सर्व जिल्ह्या महाराष्ट्रभर सर्व जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणं किंवा कॅन्डल मार्च किंवा मोर्चे काढणं, हे एक व एकतीस तारखेपर्यंत करू. एक तारखेला एक तारखेला आम्ही शासनावर बहिष्कार घालू, म्हणजे पेशंट आम्ही रुग्ण तपासू, पण असहकार जसं व्ही सी वरिष्ठांचे व्ही सी होतात ते अटेंड नाही करू, रिपोर्टिंग असेल ती रिपोर्टिंग नाही होणार आमच्याकडनं आणि डाटा एंट्री नाही होणार आणि कोणतीही प्रशासकीय मीटिंग आम्ही अटेंड नाही करणार.
असं करा.
हे आम्ही सहा तारखेपर्यंत आणि सात तारखेपर्यंत जर आमच्या याच्या मागण्यांवर सहानुभूतीपूर्ण विचार नाही झाला तर आम्हाला नाईलाजास्तव ओ पी डी बंद करावी लागेल महाराष्ट्रभर. आमचे सहा हजार वैद्यकीय अधिकारी इमर्जन्सी चालू ठेवू, पण आम्ही ओ पी डी बंद करू. आणि जर जर तरी नाही मागणी झाली तर चौदापासून आम्ही संपूर्ण रजेवर जाऊ, सगळे सगळी सेवा आम्ही आमची बंद करू.
ठीक आहे, thank you.